तुमच्या पण घरामध्ये जर कोणी dodka खात नसेल किंवा कोणाला dodka आवडतच नसेल, भाजी कोणाला आवडत नसेल, नकोच म्हणत असेल घरी केली, तर हे अशी रेसिपी ट्राय करा तुम्ही क दोडक्याची, खूप छान लागते. घरात ज्यांना कोणाला dodka आवडत नाही ते dodka खूप आवडीने खातील आणि सारखं सारखं तुम्हाला हे भाजी बनायला पण सांगतील. नॉर्मल दोडक्याची भाजी तर सगळेजणच खातात, पण हे अशी भाजी आहे की कळणार नाही की मग dodka वगैरे टाकला आहे म्हणून. सो काय करायचं, आपल्याला दोडके घ्यायचे आहे, दोडक्याची साल जी असते ती साल काढून घ्यायची, कारण जास्त काढलेली नाही आहे. नॉर्मल वरचे जे काट वगैरे असतात ते तेवढे काढून घेतलेले आहेत मी. त्याच्याला की आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. सगळ्या कद्दूचे पूर्ण तुकडे करून घेतले की ते आपल्याला टाकायचे आहेत कुकरमध्ये. कुकरमध्ये घ्यायचे आहेत डाळ. मी इथे दीड वाटी डाळ घेतलेली आहे आणि ते डाळ चांगल्या प्रकारे आपल्याला धुवून घ्यायची आहे. डाळ धुवूनच घ्यायची, शक्यतो मी दोन तीन वेळेस डाळ धुवून घेते, त्यानंतरच मध्ये कुकरला सोडते. सो दोन वेळेस मी डाळ धुवून घेतलेली आहे. डाळ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे dodka. dodka टाकला की त्याच्यामध्ये लगेच पाणी टाकायचं आणि कुकरचं झाकण लावायचं आणि झाकण लावण्याच्या दोन ते तीन चांगल्या प्रकारे आपल्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या काढून घेतल्या की हे dodka जे आहे ते मला सॉफ्ट होतो आणि जास्त पण शिट्ट्या काढायच्या नाही आहेत आपल्याला, जास्त पण पूर्ण ते वरणासारखंच करून नाही टाकायचं आपल्याला, पूर्ण वरणच होऊन जाईल त्याचे, असं एवढं पण नाही हे करायचं आपल्याला पूर्ण बारीक ते. नंतर थोडंसं त्याला असं मॅश करून घ्यायचं, घोटून घ्यायचं नाही, मॅश करून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम करायचं, सॉरी पातेल्यामध्ये तेल गरम करायचं, मध्ये त्याच्यात टाकायचं तेल. तेल गरम झालं की मध्ये लगेच टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि कांदा टाकायचा. हे चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं. परतून घेतलं की मध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने कांदा पटकन परतवतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, कारण मीठ टाकल्याने भाज्या वगैरे ज्या पण असतात ते पटकन परततात. लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ मीठ टाकलं की मीठ पण चांगल्या प्रकारे मध्ये मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वाटण, काळं वाटण, जे काळं तिखट असतं आपलं घरगुती जो मसाला असतो केलेला वाटण, ते टाकायचं एक चमच. दीड चमच अंबारी मसाला टाकलेला आहे मी, हिरवा अंबारी मसाला जो असतो तो अंबारी मसाला टाकलेला आहे. ते टाकून चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग थोडीशी ॲड करायची आहे कोथिंबीर. आताच लगेच कोथिंबीर मी थोडीशी टाकत आहे, बाकीची नंतर टाकायची आहे, थोडी आता टाकायची जेणेकरून छान भाजीमध्ये आपल्या फ्लेवर येईल असा. नंतर आपण डाळ आणि dodka जो होता ते सगळं मग टाकून घ्यायचं, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. एक पाच ते सहा मिनिटाला झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून त्याची वाफ एक काढून घ्यायची आणि त्यानंतर आपली भाजी रेडी आहे. मस्त सर्व करा, खूप छान लागते रेसिपी. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा आणि पटकन सबस्क्राईब करा.